बच्चू भाऊची सातबारा कोरा कोरा जे यात्रा आहे ते सध्या तुम्ही
ज्योत लावतो, दुःखाचे मोल जाणतो, भक्तीचा मार्ग शोधून विकासाचे गाव गाठतो. एक आभाळ हा दिलदार, जनतेचा आधार, वादळात घडतो रे गुलजार, आपलाच माणूस हा.
तर तुम्ही जर पाहत असाल तर शेकडोच्या संख्येने या ठिकाणी जे प्रहारचे कार्यकर्ते या बच्चू भाऊच्या पदयात्रेत सहभागी झाले. तुम्ही जर सुरुवातीला पाहिलं, कार्यकर्ते एकदम नाचत गाचत येऊन आले, पण पाठीमागे अजूनही ते सर्व प्रहारचे सगळे कार्यकर्ते या पदयात्रेत सहभागी झाले. बरं, नाही तर कसं असते, माणूस जिथपर्यंत असते तर लोक सारे लोक नेत्यासोबत राहतात, पण एकदा माणूस काय समजा राजकारण थोडासा मागं पडला की त्याला कोणी भाव देत नाही. पण हे या माणसानं कमावलेली मालमत्ता आहे. या शेकडोच्या संख्येने जे प्रहारचे कार्यकर्ते आहेत या 7 दिवसाच्या या पूर्ण यात सर्व सर्व हे या पायदळ सहभागी झाले. तुम्ही स्वतः पाहत असाल, बच्चू भाऊ बी या स्वतः या या येथे रॅलीत बच्चू भाऊ हजारो संख्येचे कार्यकर्ते आहेत आणि सारा लवाजमा ताफा घेऊन प्रहारचे कार्यकर्ते म्हणजे पापडून म्हणजे <clears throat> Panjabrao Deshmukh याच्या गावातून जो टिटंबा चालू केलाय त्यापासून तर शेवटी वसंतराव नाईक यांच्या गावापर्यंत आणि भैयासाहेब स्वतः बच्चू भाऊचे भाऊ, बच्चू भाऊचे भाऊ बी आजच्या या पदयात्रेत बच्चू भाऊचे समाविष्ट आहेत आणि सारे जे प्रहारचे कार्यकर्ते आहेत, हसत गासत नाव नाचत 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 पदयात्रा करून आले.
स्पेशल बच्चू भाऊले या ठिकाणी भेटायसाठी आले. म्हणजे शेतकरी, शेतमजूर, विधवा, जे दिव्यांग हे लोक तर बच्चू भाऊ बद्दल इंटरेस्ट आहेत, पण ह्या लहान लहान लेकराला बच्चू भाऊ साहेबले भेटायचं होतं म्हणून ते शाळेतून खास लेकरं सर्वच्या सर्व या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल तर बच्चू भाऊले भेटायसाठी या ठिकाणी आले. लहान लहान लेकरं आहेत एकदम आणि सारे जे लेकरं आहेत हे बच्चू भाऊची या ठिकाणी येऊन भेट घेत आहेत, कोणी फोटो काढत आहे. एक वेगळा म्हणजे एक लेकराला पाहिजे ना हो बाबा, ज्या माणसाला आज लोक फक्त आपण टीव्हीवरच पाहिलं तो आपल्या गावात येऊन राहिला तर त्याची मजा अलगच असते. लहान लहान लेकरं आहेत आणि या लहान लहान लेकराच्या मनात आहे बच्चू भाऊचा असणारा आदर या ठिकाणी तुम्हाला दिसून आले. सारे लेकरं सध्या या ठिकाणी तुम्ही पाहत असाल तर बच्चू भाऊची भेट घ्यायसाठी. पण पोलीसवाले तर भल्लं डोकं दुखून आलं बाबा. पोलीसवाले लावले ना कामी यवतमाळ जिल्ह्यातले. तर हा बच्चू भाऊचा टिटंबा पापड पासून सुरू झाला आहे म्हटलं आता. तुम्ही जर पाहत असाल तर जे विद्यार्थी आहेत हे बच्चू भाऊची या ठिकाणी सध्या सारे जण भेट घेऊन एक फोटो काढून आले. लेकरं आहेत, लेकराचा एक वेगळा उत्साह आहे. हे सारी मजा आहे. गावखेड्यातले लेकरं गावखेड्यात त्याला बच्चू भाऊ जर म्हटलं तर एक मोठी आसामी आहे म्हटलं, पुऱ्या महाराष्ट्रातले लोक त्याला पाहतात, पण तोच माणूस आपल्या गावात येत आहे, त्याची एक वेगळी उत्सुकता या ठिकाणी या लेकराला लागली. लेकरं साऱ्या जण बच्चू भाऊची भेट घेऊन राहिले.
तर पुंडलिक बाबा हायस्कूलच्या ह्या विद्यार्थिनी बच्चू भाऊले खास भेटासाठी आल्यात. एक मुलगी आहे विद्यार्थिनी. कसं वाटलं बाई बच्चू भाऊले भेटून, सांग बरं जरा.
खूप छान वाटलं.
हा, नाव काय तुझं?
लक्ष्मी सुनील चव्हाण.
लक्ष्मी बरं, काय बोलली बच्चू भाऊ सोबत, काय म्हटलं त्यानं?
काही म्हटलं नाही, बोललो नाही ना आम्ही.
बरं बरं, आणखीन कोण बोलला का बच्चू भाऊ सोबत यातलं? कसं वाटलं लेकराला भेटून तुम्हाला बच्चू भाऊले? बरं, तुम्ही सारे शेतकऱ्याच्याच पोरी आहे रे, म्हणून तुम्ही या शाळेला नोकरीवाल्याच्या असताना यवतमाळले असत्या. हे वस्तुस्थिती आहे गावखेड्याची. गावखेड्याचे जे विद्यार्थी आहेत ते गावखेड्यात शिकतात, पण जरासा पैसा नोकरीवाला म्हटला की तो जातो शहरात शिकायला, म्हणून गावातल्या शाळा पडल्या वसान आणि शहरातल्या शाळा काय पाहा लागतात. पाना पाठीमागे शाळा पाहा विद्यार्थी सारे असं चेहऱ्यावर वाटते की हे सारे शेतकऱ्याचे आहेत. तर तुम्ही पाहत असाल बच्चू भाऊ स्वतः आजच्या या ह्याच्यात आहेत. बच्चू भाऊ, रायगड झालं, मोजरी झालं, काय रे बाबा पाणी पावसाचे काय नाही बाबा, तुमचे वाक्य होतात आणि आपल्या लोकांचे वाक्य होतात.
वाक्य तर त्याच्या आयुष्याचंच आहे शेतकरी. जेवढे पायरी चलाचे वाक्य नाही त्याच्यापेक्षा त्याचं आयुष्य अन्याय केलेलं आहे. 3.5 लाख शेतकऱ्यांना आत्महत्या केल्या. कोणाला मला वाटते? तुम्हाला वाटते का कोणी सहज मरते म्हणून? त्याच्या वाक्यापेक्षा आमचे वाक्य कधी कमी आहे?
बरं भाऊ, आता जर विचार केला तर सध्या आपला हा पुरा यवतमाळ जिल्हा यवतमाळ जिल्ह्यातच तो आपण सुरुवात केली, कारण कापड म्हणजे एक कृषी मंत्री ते एक मुख्यमंत्री, याच्या पाठीमागचा उद्देश काय? म्हणजे पंजाबराव देशमुख पासून तर वसंतराव नाईक याचा मुख्य उद्देश काय? हे दोन मोठे माणसं आहेत.
पंजाबरावांनी शेतकऱ्यांच्या मुलासाठी शाळा सुरू केल्या, कृषी क्रांतीचे जनक ठरले आणि त्यांनी शेतकऱ्यासाठी खूप चांगले पहिलं अधिवेशन जगाच्या व्यासपीठावरचे पंजाबरावांनी त्यावेळी सुरू केलं. आणि एखाद्या कृषी मंत्र्याचं, भारताच्या कृषी मंत्र्याचं काय योगदान असलं पाहिजे, त्याच्या भावना काय असल्या पाहिजे शेतकऱ्याबद्दल, याचा पुरा परिचय पंजाबरावांनी दिलेला आहे. आणि त्याच ताकदीनं वसंतराव नाईक त्यांनी रोजगार हमी कायदा आणला, रोजगार हमी योजना आणली.
आणि ते वेदनेतून आले. उपाशी पोटी बरं तेव्हा उपासमारी खूप व्हायची, हाताले कामही राहायचं नाही, पोटाले भाकरही राहायची नाही. अशा याच्यात हरित क्रांती त्यांनी घडवून आणली. त्या वसंतराव नाईकांच्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये, पंजाब राज्याच्या अमरावती जिल्ह्यामध्ये आज या लोकांच्या नावानं हा जिल्हा ओळखला जात होता. आता आत्महत्येच्या नावानं ओळखला जातो. ज्यांना हरित क्रांती आणली त्यांच्या जिल्ह्यात यवतमाळात सगळ्यात जास्त आत्महत्या होतात. आपले धोरण महत्वाचे असतात. बजेटमध्ये किती पैसे ठेवले हा नंतरचा भाग आहे. काय होतंय, बजेटमधून एखाद्याला सोन्याचे कवळे द्याव, पण धोरण जर कौलं पाळण्याचे असले तर त्या सोन्याच्या कौलाला काही फायदा नसतो. धोरण बदलले पाहिजे. त्याच्यासाठी ही पायपीट आहे आमची. 7 दिवस पाण्यावर राहिलो. आता तेव्हा पोटाला ताण पडला, आता पायाला ताण पडून राहिला. आता 7-8 दिवस पुन्हा फिरतो. लोक धर्मासाठी चालतात, जातीसाठी चालतात, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी समाजासाठी चालत आहोत आणि याचा आम्हाला गर्व आहे.
पापडून बच्चू भाऊचं जे पदयात्रेचा चालू झाला टिटंबा, हा मानकी तालुका दर्यापूर या तालुका दर्यापूर कायचा बाबा, दारव्हा होय ना, यवतमाळ जिल्हा आहे ना, हा इथं दर्यापूर येतो ना, तर या ठिकाणी येऊन थांबला आहे म्हटलं. तर या ठिकाणी एक उद्धव बाबा संस्थान आहे, या संस्थानात राहायची सारी व्यवस्था केली आहे. अरे लोक पाहणार राजो, बच्चू भाऊले पाहायला किती लोक आले पाना, शेकडोच्या संख्येनं लोक आले ना बच्चू भाऊले पाहायसाठी. कारण बच्चू भाऊची हवाच तशी आहे ना, ज्या ठिकाणी गेले तर त्या ठिकाणी हजारोच्या संख्येनं बच्चू भाऊले भेटायसाठी लोक येतात. तसं पोलीस बंदोबस्त ठेवलाय प्रशासनानं, पोलिसाचा बंदोबस्त ठेवला आहे, सारच या ठिकाणी आहे. तर तो आमचे काही या ठिकाणी काही चांदूर बाजारचे, अचलपूरचे काही जे प्रहारचे कार्यकर्ते आहेत, तसे प्रदेशाध्यक्ष बल्लूभाऊ जंजाळ. बल्लूभाऊ, पाणी होय का काय राजो, सुसू देऊन राहिलं, एक दिवसही शितोळा खंडला ना आणि माणूस निरा कार्यकर्ते बोले होऊन राहिले, भाऊ बोले, अशात भाऊची तब्येत खराब होईल ना बाबा.
नाही, भाऊची आणि कार्यकर्त्याची तब्येत खराब होईल पण बरोबर आहे, पण कास्तकारांची तब्येत तर पूर्णच खराब सरकारनं करून दिली आहे. कारण आपण जर पाहिलं तर दररोज या महाराष्ट्रात नव्हे तर भारतात रोज शेतकऱ्याची आत्महत्या आहे. या निवडणुकीच्या पूर्वी या राज्य शासनानं आपल्या वचननाम्यात जे वचन केलं होतं की आम्ही संपूर्ण कर्जमाफी करू, त्याचा विसर फडणवीस आणि त्यांच्या सोबतच्या सहकाऱ्यांना पडला आहे. आणि त्याची आठवण करून देण्यासाठी ही यात्रा पावसातही चालू आहे. आणि खरं तर पाऊस काय, आग काय, वादळ काय, हे आमच्या बापाच्या समोर काहीच नाही. कारण शेतकरी या जगाचा पोशिंदा आहे आणि त्यानं जर एक दाण्याचे 100 दाणे केले नाही तर तुम्ही आम्ही जगू शकणार नाही. म्हणून ही लढाई त्याच्यासाठी आहे आणि आरपारची लढाई आहे. कारण या शांततेच्या मार्गानं पायदळवारी करून जर याच्यात निर्णय निघाला नाही तर 2 ऑक्टोबरला आम्ही मुंबई जाम केल्याशिवाय राहणार नाही. ते आंदोलन भगतसिंग गिरीच्या मार्गाने राहील, हे तेवढंच नक्की.
तर 2 ऑक्टोबरले म्हणजे मुंबई करणारा जाम. आपण जर जुन्या काळात पाहिलं म्हटलं तर एक ते 9 ऑगस्टले झालता, पण हे आता 2 ऑगस्टलेच हा मोठा टिटंबा मुंबईत होणार आहे. म्हणजे संतोष भाऊ किटुकल्यात, संतोष भाऊ किटुकले बी निरा बच्चू भाऊ सोबत पैदल फिरून आले. संतोष भाऊ, रायगड पाहिलं, मोजरी पाहिलं, हे पदयात्रा असं वाटलं एखाद्या ठिकाणी बसाल बा कुठतरी आणि त्या ठिकाणी उपोषणाचा मार्ग करतात. काय राजे, 7 दिवस उपाशी अंशापोटी बसला माणूस, आता अनवाणी पायानं फिरून राहिला ना. सांगा ना समजून भाऊले, दुसरा मार्ग आहेत ना अजून.
भाऊला समजून जाण्याचा याच्यात काही प्रश्नच नाही. हे शासन एवढं निगरगट्ट झोपलेलं आहे. कुंभकर्ण तरी 6 महिन्यानं उठत होता आणि प्रजेसाठी काम करत होता, पण ह्या कुंभकर्णापेक्षा सुद्धा हे शासन झोपलेलं आहे. त्याला वारंवार जागी केल्याशिवाय ते जागी होणार नाही. म्हणून बच्चूभाऊ कडू जानेवारी महिन्यापासून पहिले रंगपंचमी, त्यानंतर टेंबा आंदोलन, त्यानंतर रायगड, त्यानंतर 7 दिवस अन्नत्याग आंदोलन केलं. पण त्या अन्नत्याग आंदोलनात येईन हातावर तुरी दिली हो दादा, हातो हात तुरी दिली. त्याच्यामुळं या शासनाला कधी असं खाली सोडलं तर हे निगरगट्ट शासन, कुंभकर्णाच्या झोपेत असलेलं शासन जागे होणार नाही आहे. आणि बच्चूभाऊ कडून ठाम निर्णय घेतला आहे का जोपर्यंत माझ्या शेतकरी बांधवाला, शेतकरी मजुराला, दिव्यांग बांधवाला न्याय भेटत नाही तोपर्यंत मी थांबणार नाही. मग ह्या निसर्ग कोपो की अजून काय हो, ह्या शेतकरी बांधवासाठी बच्चूभाऊ व त्यांचे सर्व हे शेतकरी बांधव, दिव्यांग बांधव ही लढाई सत्यतेचा विजय होईपर्यंत, 7-12 कोरा होईपर्यंत व सर्व शेतकऱ्यांच्या मागण्या मंजूर होईपर्यंत थांबणार नाही, एवढं नक्की.
बच्चू भाऊ मानकेले आज म्हटलं रात्रीचे मुक्कामी आहेत. आता रात्रीचे मुक्कामी बच्चू भाऊ सोबत कसे शेकडो कार्यकर्ते, पोटाला भूक लागते ना बाबा, चालू चालू निरा पाहायला माहीत पाय 2 किलोमीटर चालू वज्र सुजले बरं. तर या पुऱ्या कार्यक्रमाचे आयोजक आहेत ते आमचे चौधरी भाऊ. चौधरी भाऊ, काय काय व्यवस्था केली सांगा बरं, लय भुका लागल्या बा.
पापळपासून निघालेली ही यात्रा जी होती, काल उंबरठा झाला, आज लोहीपासून यवतमाळ जिल्हा सुरू झाला. तर यवतमाळ जिल्ह्यात प्रत्येक गावात बच्चूभाऊचं स्वागत होत आहे. प्रत्येक ठिकाणी चहा नाश्त्याची व्यवस्था झालेली आहे. आज मानकी आंबा येथे आमचे पवनभाऊ जयस्वाल आहे, त्यांच्या माध्यमातून इथं राहण्याची जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. इथून पुढे जात असताना आंबोड्यापर्यंत आमचे जवळपास 6 स्टॉप आहे आणि प्रत्येक गावात रस्त्यावरच्या सगळ्या गावात चहाची, नाश्त्याची, भाऊच्या स्वागताची जय्यत तयारी झालेली आहे. ही यात्रा एकट्या बच्चूभाऊची नसून ही यात्रा पूर्ण शेतकऱ्यांची आहे, शेतमजुरांची आहे, अपंगाची आहे, आमच्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्याची आहे. त्याच्यामुळे प्रत्येक माणूस ही यात्रा कशी यशस्वी होईल याच्यासाठी झटत आहे.
तर बच्चू भाऊच्या या आंदोलनाचा मानकी लहान चुकलंच गाव दिसलं, मग रस्त्यावरून समजतं ना बाबा, मोठं गावातले चोपले चटक रस्ते राहतात, कारण त्या गावात की नाही मोठे मोठे याच्यावले राहतात, गावखेड्यातले लोक कास्तकार राहतात, त्या गावातही असं मंदिर आणि त्या ठिकाणी व्यवस्था केली आहे. तर आमचे मित्र भेटले अतुल दादा. अतुल दादा, काय राजू सांगा ना, बच्चू बोले पाणी सुसू देऊन राहिलं, 2 दिवसात पाण्यात गेले की माणसाला निमोनिया, तब्येत खराब होईल ना.
तुम्हाला काय सांगावं राजू, 2 दिवसावर एक सारखा चालून राहिला माणूस, पायात गोळी येऊन गेले, साले येऊन गेले, भाऊच्याही पायातले आता त्याने चप्पल आगरी फेकून दिली. काय सांगू तुम्हाला. हो.
तर नेमकं आता हा जो तुमचं म्हणणं काय नेमकं सरकारले?
सरकारनं आमच्या मागण्या पूर्ण करून दिल्या पाहिजे बस, बाकी काय असते. आता रायगडातही बसलो, इकडे मोजरीतही बसलो, तरी सगळं हे की पूर्ण मान्य करून निघाले आमचे. हो, तर आता का फक्त पानच पुसन तोंडाले सरकार, का फक्त पानच पुसन का तोंडाले? मोठा धमाका होऊन सरकारनं समजून घ्यायला पाहिजे. पटलं का तुम्हाला?
या ठिकाणी बच्चू भाऊच्या पदयात्रेचा सध्या मुक्काम आहे. अरे भाई पाणी पान राजो किती राहिलं, पण त्या पाण्यात ज्या ठिकाणी जागा भेटते त्या ठिकाणी प्रत्येक जण त्या ठिकाणी थांबत असते. तर माझ्यासोबत जितूभाऊ तिथले आहेत. जितूभाऊ, पाणी सुचू देऊन राहिलं, माणूस ऐकून नाही राहिला, आता चप्पल आली म्हणजे पायातली. रायगड पाहिलं, मोजरी पाहिलं, सारं पाहिलं, काय काय नेमकं काय करायचं आपल्याला?
बच्चू भाऊंचं असं आहे, एकदा जे ठरवलं ते ठरवलं. मागणी पूर्ण झाल्याशिवाय मैदानातून मागे हटायचं नाही. पाण्याचं तुम्ही पाहून राहिले डोळ्यानं, भर पावसात पैदल चालणारा, आता अनवाणी आजपासून चालणारा एकमेव लोकनायक आहे तो म्हणजे बच्चूभाऊ कडू. आणि मागण्या काही खूप मोठ्या स्वतःच्या आहेत का? स्वतःसाठी काही मागून राहिले काय? सरकारने सांगितलं होतं ना, आम्ही शेतकरी सातबारा कोरा करू. आम्ही मोजरीला जे आंदोलन केलं त्यावेळेला लिखित स्वरूपात दिलं होतं की 15 दिवसात समिती तयार करू. पण आज 15 दिवस उलटून गेले, अधिवेशन सुरू झालं, अधिवेशनाचा चौथा पाचवा दिवस आहे, पण सरकार या विषयावर एक शब्द बोलायला तयार नाही आहे. म्हणून सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आणि शेतकऱ्यांना आता खऱ्या अर्थाने जाती धर्म विसरून, पक्षभेद विसरून आपण शेतकरी आहे हे पहिले मनात ठासून सर्व शेतकऱ्यांना एकत्रित करण्यासाठी बच्चूभाऊ गावोगावी जात आहे आणि प्रत्येक गावात कसं स्वागत होत आहे हे तुम्ही सुद्धा डोळ्याने पाहता. यामुळे हजारोंच्या संख्येने शेतकरी आपल्या शेतातली कामं टाकून या ठिकाणी याच्यामध्ये सहभागी होत आहे. सरकारला कर्जमाफी करावीच लागेल, सातबारा कोरा करावाच लागेल, पण ते थांबणार नाही.
तर गोष्ट अशी आहे की आपण जर यवतमाळ जिल्हा पाहिला तर युनेस्को आणि वर्ल्ड बँकेने सांगितलं आहे की ॲग्री डिस्ट्रेस म्हणजे कृषी नैराश्यग्रस्त जिल्हा यवतमाळ जिल्हा आहे. पापडपासून सुरुवात केली आणि वसंतराव नाईक यांच्या पुण्यभूमीत त्याचं समापन यवतमाळ जिल्ह्यात का निवडला?
बघा, देशात पहिली आत्महत्या ती यवतमाळ जिल्ह्यात झाली आणि आपल्या देशाचे पहिले सन्मान्य कृषी मंत्री हे पापळगावचे होते, आदरणीय भाऊसाहेब उपाख्य पंजाबराव देशमुख. भाऊसाहेबांनी स्वप्न पाहिलं होतं की माझ्या विदर्भातला शेतकरी सुखी समृद्ध व्हावा आणि भाऊसाहेबांच्या कार्याचा विसर बाकीच्या लोकांना पडलेला आहे, त्यामुळे त्यांना ती आठवण व्हावी, भाऊसाहेबांच्या कार्याची प्रेरणा मिळावी. आणि ज्यांनी सलग 12 वर्ष महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भोगलं, ज्यांना हरित क्रांतीचे प्रणेते म्हणतात असे वसंतराव नाईक साहेब यांनी सुद्धा आपल्या कार्यकाळात विदर्भामध्ये सिंचन वगैरे अनेक गोष्टी केल्या, पण आता त्यामध्ये आता सन्माननीय मुख्यमंत्री विदर्भाचे, त्यामुळे विदर्भाच्या मुख्यमंत्र्यांना आता पुन्हा आपल्या विदर्भाविषयी कळवळा निर्माण व्हावा आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे हा जो नैराश्यग्रस्त यवतमाळ जिल्हा आहे यामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी यावी, त्यांचे विचार आशावादी व्हावे आणि सकारात्मक व्हावे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबाव्या, यासाठी हा उपक्रम.